लपून बसले. काय झालं Babdya? ऐ बाब्या, चल आंघोळीला चल. ऐ रो, चल आंघोळीला चल पटकन. चल आंघोळ आंघोळ. हा चल. नाही नाही चल. नाही नाही चल आंघोळीला चल. उठ चल. नाही का? मग आता तर आज जाऊन बसला होता आंघोळ करायला पटकन तू. हां मग नाही, चल चल Babdya. ऐ आंघोळीला चल. आंघोळ नको, फक्त धिंगाणा घालायला पाहिजे है ना. चल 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 चल, 2 मिनिटात करू Babdya. आ गरीब असल्याचा आवाज कसं काढतंय बघितलं का? चल ना चल. अरे ऐक ना ऐक ना बाब्या. ए राजा, कसं आहे? आंघोळ नको याला. चल 2 मिनिटात करू. 2 मिनिटात होती आंघोळ बाब्या. चल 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 ना, आंघोळ करायला चल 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 बरं शंभू. अरे लगेच करू, लगेच होती आंघोळ. हां चल चल चल, सुट्टी आज चल. मला सुट्टी म्हणूनच म्हणतो आंघोळ. चल <laughs> चल ना. 2 मिनिटात करू. चल उठ उठ, चल बाबा चल पटकन चल. अरे Babdya बाब्या, अरे चांगलं मस्त साप शॅम्पू लावून आंघोळ करू ना. हं चल उठ चल चल. तो कसा कसा तो बघ बघ बघ. आंघोळ नको तुला करायची का नाही? नाही <laughs> चल की चल, लगेच करू आंघोळ. अरे 2 मिनिटात आंघोळ होईन बाब्या. चल उठ चल री. नाही चल ना, चल पटकन चल Babdya. ह्याला आंघोळ नको, आंघोळ म्हणलं की नको. थांब जरा थांब, ऐक ना. हे बाब्या, शॅम्पू लावून आंघोळ करू ना. शॅम्पू शॅम्पू चल ना. ए चल उठ. <laughs> चल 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 चल, पटकन चल. एक काम करू, लगेच होती. Babdya, ए रजा, चल ना, चल. नाही. आंघोळ नको याला. यातलं काम, ह्या कामाला लय हुशार आहे ते. चल चल की, चल ना बाब्या. बाकी कामं कसे करतोय मग? टाइम टू टाइम भांडणं करणार, खेळणार, साऱ्या गोष्टी कशा आहे, पण आंघोळ म्हणलं की नको. हां, चल उठ, चल चल ना Babdya, चल आंघोळ करू 2 मिनिटात. चल उठ, चल चल चल. कसं मारतंय, नको त्याला आंघोळ म्हणलं की नकोच, नाहीच म्हणतंय. शॅम्पू बघितलं की डोकं फिरते त्याचं. ऐक तर, मी काय करतो बब्या, ऐक तर बब्या, हे Babdya, बब्या फिसत नाही, मला राग येते बरं का माझ्या आता. नाही करायची का आंघोळ बाबा तुला? हां, नाही करायची का? हं? <laughs> करायची का नाही Babdya? आंघोळ करायची का? ए हिरो, करायची का? नसतं करते. तुला संडेला आंघोळच घालणार आहे मी, काय हो संडेला.